आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र.
तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथील जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन व गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी मराठी, हिंदी या गाण्यांवर देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. परिसरातील शेकडो पालक, विद्यार्थी या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या सांस्कृतिक महोत्सवात सहभागी झाले होते. तर यशस्वी विद्यार्थ्यांचा गौण गुणगौरव सुद्धा यावेळी करण्यात आला. घटक म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश डहाके तर गावचे प्रथम नागरिक सरपंच दर्शना मारबते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
मला जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी, विद्यार्थिनी यांनी सक्रिय सहभाग घेतला. तर यावेळी डॉक्टर राजेंद्र पालिवाल, विठ्ठल सावरकर, माजी मुख्याध्यापिका उके मॅडम भिलकर, माजी मुख्याध्यापिका सौ वर्षा कावडे, ज्ञानेश्वर माळोदे, निलेश कांडलकर, नवनीत निशान, संगीता गाडगे, संगीता टाकरखेडे, सुनीता ढाले व गणेश वाळवे यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग सुद्धा उपस्थित होते. News twenty four Maharashtra bureau, Talegaon Thakur.